हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज बनवूया एकदम सोप्या पद्धतीने पिझ्झा. काही साहित्य नाही घरामध्ये आणि पिझ्झा खावासा वाटत असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. फक्त आपल्याला चीज लागेल, कोणत्याही कंपनीचं कोणत्याही प्रकारचं चीज तुम्ही इथे घेऊ शकता. तर बघू शकता एकदम मस्त असा कढाईमध्ये पिझ्झा तयार झालेला आहे आणि ज्या भाज्या आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यापासूनच आपण आज पिझ्झा बनवणार आहोत. तर सगळं आपण घरी बनवणार आहोत, बेस घरी बनवणार आहोत. पिझ्झा सॉससुद्धा घरीच बनवायचा, चिली फ्लेक्स जे आहे ते सुद्धा घरीच बनवलेलं आहे, फक्त चीज जे आहे ते बाहेरनं आणलेलं आहे. तर चला आपण सॉस बनवूया. इथे मी चार टोमॅटो घेतलेले आहेत आणि चार टोमॅटो जे आहे त्यांना कट करून घ्यायचं आहे थोडंसं, किंवा तुम्ही अर्धे कापून टाकले तरीसुद्धा चालतील. तर अशा प्रकारे मी कट केले आणि कढाईमध्ये थोडंसं पाणी टाकून एक मिरची टाकायची आहे, किंवा तुमच्याकडे काश्मीरी लाल मिर्च असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता याला आपल्याला पूर्ण टोमॅटो जे आहे ते सालावरती निघेपर्यंत आपल्याला याला शि याला शिजवून घ्यायचं आहे. आणि तर बघू शकता मी पूर्ण पाणी आटेपर्यंत जे वरचे सालं आहे तर बघू शकता एकदम ढिल्ले झालेले आहेत, सैल झालेले आहेत. मी काढून घेतले टोमॅटो, वरचे सालं जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने एकदा पिझ्झा बनवून बघा, खावाच वाटला तर काही साहित्य नाही घरामध्ये, सगळं मी घरी बनवलेलं आहे. तर आता आपलं हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. त्यानंतर मी लसूण घेतला आणि कांदा घेतलेला आहे. काही लसूण आपला पिझ्झा सॉस बनवण्यासाठी जे प्युरी करायची आहे टोमॅटोची त्यामध्ये वाटायला टाकला. तर चला आता आणि काही लसूण मी बारीक कट करून घेतला, कांदासुद्धा बारीक कट केलेला आहे अशा प्रकारे. तर लसूण आणि कांदा आपण तेलामध्ये परतून घेऊयात. कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे, कांदा आणि लसूण टाकलेला आहे. तर इथे मी चिली फ्लेक्स सुद्धा घरी बनवलं, दोन तीन मिरच्या हे कट करून चुरगळून अशा, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरून घेऊ शकता. तर आहे की नाही एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने पिझ्झा घरी बनवून बघा. खिशाला न परवडणारा बाहेरचा पिझ्झा आपण घरीच बनवूयात. थोडी चिली फ्लेक्ससुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेली आहे आणि जे वाटण करून घेतलं आपण टोमॅटोचं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं आणि आपला परतून घ्यायचं आहे आता. त्यानंतर थोडंसं लाल तिखट, थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे, लाल तिखटसुद्धा टाकायचं आहे, चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. तर बघू शकता आपल्याला याला आता मस्त उकळून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त सगळं आटत आलेलं आहे, पाणीसुद्धा यातलं. तर एकदम सोप्या पद्धतीने मी पिझ्झा बनवला होता आणि सगळ्यांना खूप आवडला घरामध्ये, एकदम टेस्टी झालेला होता. तुम्हीसुद्धा खिशाला परवडत नाही, खूप महाग असतो बाहेर मार्केटमध्ये पिझ्झा, हे स्वस्त बिलकुल नाही आहे, काहीच स्वस्त नसतं. तर पिझ्झा खूप महाग आहे, त्यामुळे तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा. तर आता आपला पिझ्झा सॉस तयार झालेला आहे. तर आता आपण बेस बनवूया. तर इथे मी एक वाटी जी आहे ती सपाट वाटी मी मैदा घेतला, त्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे, अर्धा चमचा अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे.
आणि अर्धा चमचा जो आहे तो खाण्याचा सोडा किंवा तुमच्याकडे बेकिंग सोडा असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता आपल्याला हे यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे आणि दहीसुद्धा आपल्याला जास्त आंबट घ्यायचं नाही. तर यामध्ये मी चार ते पाच जे चमचा आहेत ते दही टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि दही सगळ्या पिठाला लागेल इथपर्यंत आपल्याला मळायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून मळून घेऊयात किंवा तुम्ही दह्यामध्ये मळलं तरी पण चालतं. दही जर आंबट नसेल तर. मी जे दही घेतलेलं आहे ते थोडंसं घरी बनवल्यामुळे थोडंसं आंबट आहे, जास्त आंबट नाही, परंतु मी काही पाण्यामध्ये सुद्धा मळलेलं आहे. तर बेससुद्धा एकदम मस्त होतो आपला. आणि बाहेरचं खाण्यापेक्षा आपण घरीच पिझ्झा मुलांना बनवून देऊ शकतो. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, तुमचाही पिझ्झा असाच होईल एकदम मस्त असा. त्यानंतर आपला तळ हाताने एकदम जोर देऊन पीठ मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जसं मी मळत आहे तशा प्रकारे. कारण आपल्याला जो उंडा आहे तो पीठ जे आहे ते आपल्याला एकदम सॉफ्ट करायचं आहे, जेणेकरून आपला बेस जो आहे पिझ्झाचा तो एकदम सॉफ्ट होणार आहे. तर बघू शकता मी त्यानंतर सगळं मळून घेतलेलं आहे, एकदम सॉफ्ट होईपर्यंत, एकदम मऊ होईपर्यंत मळून घेतलेला आहे. त्यानंतर मळून झाल्यावर सुद्धा आपल्याला याला थोडंसं वेळ ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याला तेल लावून घेऊया. थोडंसं थोडंसं तेलामध्ये सुद्धा याला मळून घ्यायचं आणि दहा मिनटाच्या अगो म्हणजे दहा मिनटं ठेवू शकतो आपण याला. तर मी दहा मिनटं ठेवलेलं आहे मळून झाल्याच्या नंतर. जास्त मळल्यामुळे आपलं पीठ जे आहे ते हलकं होतं आणि पिझ्झासुद्धा आपला एकदम मस्त होतो. तर बघू शकते मी दहा मिनटानंतर म्हणजे खोललेलं आहे आणि दोन भागामध्ये केले. याचे मी दोन छोटे छोटे पिझ्झे बनवणार आहे. तर चला आपण याला आता लाटून घेऊयात किंवा तुम्ही हाताने सुद्धा फैलवू शकता याला दाबून दाबून. तर मी हाताने न फैलता मी याला लाटून घेणार आहे. थोडासा मैदा घ्यायचा, खाली पीठ चिटकू नये म्हणून. त्यानंतर लाटून घ्यायचं आणि जास्त चपाती एकदम पातळ चपातीसारखं लाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, जेणेकरून आपला पिझ्झा जो आहे तो एकदम फ्लफी म्हणजे एकदम फुगलेला असेल. तर बघू शकता अशाच प्रकारे ठेवायचं आहे. तर आपण पीठ मळताना सांगितलेले मी साहित्य जे आहे, साखर आहे अर्धा चमचा, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, खाण्याचा सोडा आहे, तुम्ही बेकिंग सोडासुद्धा किंवा बेकिंग पावडरसुद्धा वापरू शकता, आणि दही यामध्ये मळलेलं आहे थोडंसं पाणी टाकून. तर बघू शकता अशा प्रकारे ठेवायचं आहे. त्यानंतर लाटून झाल्यावर आपल्याला चमच्याने किंवा चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे होल पाडून घ्यायचे आहेत एकदम अलगद हाताने.
जेणेकरून आपला पिझ्झा बेस जो आहे तो सगळीकडे भाजला जाईल. तर इथे आता लाटून पूर्ण तयार झालेला आहे. आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे पिझ्झा बनवण्याची, काहीच अवघड नाही. काही साहित्य नसेल तर या पद्धतीने बनवा तुम्ही, कारण आपण काहीच विकत आणायचं म्हणजे पिझ्झा बनवण्यासाठी काही आणायची गरज नाही, फक्त चीज आणावं लागेल. सगळं आपल्या घरामध्ये अवेलेबल असतंच. बटर पेपर आपल्याकडे नसतो शक्यतो, बऱ्याच जणांकडे बटर पेपर नसतो. तर आपण काय करायचं, वहीचा जो पेज असतो पान फाडायचं, त्यालाच आपला बटर पेपर तयार करायचा.
अशा प्रकारे
एक प्लेट घ्यायची किंवा वाट तुम्ही एखादी ताटली घेऊ शकता. खाली थोडंसं तेल टाकायचं, त्यावरती तो पेपर ठेवायचा आणि त्यावरती आपला पिझ्झा बेस जो आहे आपण बनवला तो ठेवायचा. त्यानंतर मी इथे कढाई ठेवली होती, पंधरा मिनटं झाले असेल मी क एकदम फुल गॅसवरती गरम करायला ठेवली. त्यानंतर त्यामध्ये एक झाकण ठेवलेलं आहे किंवा तुम्ही डबा किंवा स्टँड असेल तुमच्याकडे ते सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर पिझ्झाच्या ताटलीमध्ये ठेवला होता मी बटर पेपर किंवा तो पेपर टाकून ती डायरेक्ट मी ठेवून दिलेली आहे. थोडंसं वरून तेल टाकलं आहे. तर आपला पिझ्झा सॉससुद्धा तयार आहे. तर आपण दुसरा पिझ्झा तयार करून घेऊयात. आता हा पिझ्झा जो आहे तो मी आता तव्यावरती भाजणार आहे किंवा तव्यावरती करणार आहे. तर बघूया कोणता पिझ्झा आपला चांगला होतो ते. त्यानंतर यालासुद्धा अशा प्रकारे टवचे मारून घ्यायचे जेणेकरून सगळीकडे भाजेल. तर त्यासाठी आपण भाज्या घेणार आहोत. इथे मी पनीर घेतलेला आहे, सिमला मिर्च आणि कांदा आहे, चीज आहे. माझ्याकडे चीज जे आहे ते प्रोस्टेड चीज आहे चितळेचं, आपण नॉर्मल चीज जे आहे ते आहे ते. तर पनीर आणि तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा घालू शकता. तर चला तवा गरम झाला आहे, त्यावरती हा बेस टाकून घ्यायचा, यालासुद्धा आपला भाजून घ्यायचा. तोपर्यंत मी भाज्या कट करून घेणार आहे. तर बघू शकता तव्यावरचा आपला बेस तयार झालेला आहे आणि हा सुद्धा आपला बेस तयार झालेला आहे. थोडा काढताना तर थोडासा मोडला, तर बघू शकता. तर मी भाज्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहे, पिझ्झा सॉससुद्धा तयार आहे. तर चला आपण आता पिझ्झा बनवूयात. त्यानंतर कांदा आणि सिमला मिर्च, पनीरसुद्धा बारीक चिरून घेतलं. तुमच्याकडे अजून भाज्या असतील किंवा सिमला मिरची दोन तीन कलरमध्ये असतील त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर चला पिझ्झा बेस तयार आहे. त्यावरती आपला सॉस जो केला होता आपण अगोदर तो टाकून घ्यायचा आहे आणि सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. तर नक्की या पद्धतीने बनवून बघा, खरंच खूप सोप्या पद्धतीने आपल्या घरामध्ये सगळं साहित्य अवेलेबल असतं आणि मा बाहेर जर घ्यायला गेलो तर खूप महाग असतं, बिलकुल परवडत नाही. एक पिझ्झा एकच माणूस खाऊ शकतो, इतका छोटा असतो आणि तो सहाशे ते सातशे रुपयापर्यंत आपला भेटतो. त्यापेक्षा आपण कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये घरच्या घरी एकदम टेस्टी पिझ्झा तयार करू शकतो. तर इथे माझ्याकडे केचपचं त कितीचा आहे तो पॅक माहीत नाही, कारण आम्ही एकदा बाहेर गेलो होतो तेव्हा तिथे हॉटेलमधनं मी घेतलेला होता.
तर तोच होता माझ्याकडे, तो यावरतीच टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर भाज्या यावरती टाकून घ्यायच्या. जो टोमॅटो केचप आहे तो मी एकदा मॉलमध्ये गेलो होतो आम्ही, तेव्हा तिथे बर्गर खाल्लं होतं त्यातला होता आणि तो मी डायरेक्ट घरी घेऊन आलेले होते. म्हटलं कशालाही उपयोगी पडेल. त्यानंतर यावरती भाज्या ठेवून घ्यायच्या. एकदम मस्त असा पिझ्झा तयार झालेला आहे. आणि पिझ्झा खायला खरंच बाहेर परवडत नाही, खूपच महाग असतो. पण या पद्धतीने बनवाल तर महाग काय एकदम टेस्टी बनेल. महागाचं तर सोडाच, एकदम कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये आणि घरच्या घरी आपण स्वतः बनवलेला पिझ्झा तुम्ही खाऊ शकाल. त्यामुळे अशा प्रकारचा पिझ्झा नक्की बनवून बघा. मुलांनासुद्धा बाहेरचं पिझ्झा बर्गर खूप आवडतं आजकाल, माझ्याच मुलाला खूप आवडतं, त्यामुळे मी अशा प्रकारचं बनवते. एकदा दोनदा बनवलेला होता, तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा एकदम सोप्या पद्धतीने आपण रेसिपी शेअर करूयात. तर अजून तुम्हाला कोणती रेसिपी हवी असेल पुढची नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, एकदम सोप्या पद्धतीने ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तर आता सगळ्या भाज्या ज्या आहेत माझ्याकडे त्या मी सगळ्या ठेवून घेतलेल्या आहेत. अजूनसुद्धा भाज्या होत्या भोपळा वगैरे, पण त्या बिलकुल चांगल्या लागत नाही, त्यामुळे आपल्या साध्या दोन तीन भाज्या ज्या आहेत, पनीर होतं तर म्हटलं चला बनवूयात. आणि आज का संडे होता त्यामुळे सगळ्यांना सुट्टी होती, घरीच होते सगळे, तर म्हटलं चला आणि तुमच्यासोबतसुद्धा रेसिपी शेअर करूयात. तर आता माझं सगळ्या भाज्या ठेवून झालेल्या आहेत. जे आपलं चीज होतं ते आता किसणीने यावरती किसून घ्यायचं आहे. तर किसणीने सुद्धा एकदम बारीक किस किंवा तुम्ही अशा प्रकारे काप करून टाकले तरी पण चालतंय, पण किसणीने मी किसून टाकते, त्यामुळे लवकर ते प पांगल्या जातं ग उष्णतेने. उष्णता म्हणण्यापेक्षा आपण जे कढाई गरम ठेव केली आहे त्या कढाई गरम झाल्यामुळे सगळीकडे पांगल्या जातं लवकर. तर मी यावर चीज किसून घेते तोपर्यंत आपला दुसरासुद्धा पिझ्झा तयार होणार आहे. त्यालासुद्धा अशाच भाज्या वगैरे सगळं करून तव्यावरती बनवूयात, कारण तव्यावरती डायरेक्ट ठेवणार आहोत त्यामुळे थोडासा कडक होण्याची शक्यता आहे, तरीसुद्धा टेस्टी लागतो तो. तर चीज जे आहे ते जास्त घालायचं जेणेकरून पिझ्झाची चव जी आहे मस्त लागेल. वरूनसुद्धा थोड्याशा भाज्या टाकून घेतलेल्या आहेत आणि पिझ्झासुद्धा वा ज्या भाज्या ज्या आहे पिझ्झावरती टाकलेल्या त्यासुद्धा वाफेने शिजल्या जातात. तर पनीरसुद्धा बारीक तुकडे करून टाकलेले आहे वरून मी. तर चला आता हा पिझ्झा आपण आता बटर पेपर जो आपण पेपर तयार केला तो काढून घ्यायचा आणि डायरेक्ट ताटलीमध्ये थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही, थोडंसं तेल टाकायचं, पांगून घ्यायचं. त्यानंतर हा पिझ्झा जो आहे तो आपला बेक करून घ्यायचा आहे. हा बेक करण्यासाठी आपला क मीडियम साईजच्या गॅसवरती.
किंवा मीडियम गॅसवरती आपल्याला पंधरा मिनटं ठेवायचा आहे. अधूनमधून झाकण काढून आपण चेक करू शकतो. तर आता गॅस चालू केलेला आहे. तर दुसराही पिझ्झा मी अशाच प्रकारे तयार करून घेते. तर यालासुद्धा सॉस लावून घ्यायचा आहे. थोडंसं टोमॅटो केचप टाकून घेतलेला आहे आणि यावरती सुद्धा भाज्या टाकून घ्यायच्या. त्याच पिझ्झाप्रमाणे आपल्याला भाज्या टाकून घेतल्या, त्यानंतर चीजसुद्धा किसून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला तव्यावरती डायरेक्ट ठेवायचं आहे. तर आपण बघूयात कोणता पिझ्झा आपला चांगला होतो ते. दोन्ही पण पिझ्झा खाण्यासाठी टेस्टी असणार आहे. त्यानंतर मिरच्या घेतल्या. आता चिली फ्लेक्स तयार करूयात. चिली फ्लेक्स करण्यासाठी मी थोड्याशा रगडून घेतलेल्या आहेत. मिक्सरमध्ये जर बारीक केलं तर पूर्ण बिया वगैरे ज्या असतात त्या हे होतात, बारीक होतात, त्यामुळे अशा प्रकारे चुरगळून घेऊ शकता. तर बघू शकता आपला इथला पिझ्झा जो आहे तो मस्त तयार झालेला आहे. दोन्हीसुद्धा पिझ्झे आपले आता तयार होणार आहेत. हा तयार झालेला आहे गॅसवरचा, तव्यावरचा, तो काढून घेऊयात. दुसरा होण्यासाठी अजून टाईम आहे. तर वरून चिली फ्लेक्स टाकून घेतलं आणि कट करून घेतलेला आहे. एकदम क्रिस्पी झालेला होता, तर मस्त झाला होता हा सुद्धा. अशा प्रकारे दिसत आहे. याच्यावरती चीज एका साईडला पडलंय. तर दुसरा पिझ्झासुद्धा आपला तयार झालेला आहे. एकदम मस्त असा पिझ्झा तयार झाला होता, खूप मस्त झाला होता. तर बघू शकता अशा प्रकारे फायनली पिझ्झा तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने पिझ्झा करून खा आणि मुलांनासुद्धा खाऊ घाला. एकदम हेल्दी आणि आपण स्वतः बनवलेला. बाहेर बाहेरच्या केमिकल्सपेक्षा घरचा पिझ्झा बनवलेला कधीही चांगला. आणि सॉससुद्धा आपण घरीच बनवलेला आहे. तर कट करून घेतलेला आहे मस्त असा पिझ्झा आणि सगळ्यांनी मस्त ताव मारला पिझ्झावरती. एकदम मस्त असा पिझ्झा तयार झालेला आहे. तर फायनली अशा प्रकारे दिसत आहे. तर चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.